जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील मनोज पाटील देशसेवेच्या कार्यासाठी भारतीय सैन्यात भरती झाले. पाच मे रोजी मनोज पाटील यांचं लग्न झालं. लग्नाला दोन दिवस उलटत नाहीत तोवर भारत-पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द करून त्यांना तात्काळ ऑन ड्युटी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. पाच तारखेला लग्न झाल्यानंतर दोन दिवसात मनोज पाटील देशसेवेसाठी तात्काळ ड्युटीवर रवाना झाले. अंगावरची हळद ओली असतानाच हातावर रंगलेल्या मेहंदीसह मनोज पाटील देशाच्या रक्षणासाठी तैनात झालेत. दरम्यान, लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी कर्तव्यावर हजर झाल्यामुळे मनोज पाटील सध्या चर्चेत आहेत. अंगावरची ओली हळद आणि हातावर रंगलेली मेहंदी, सुट्टी रद्द करून जवान कर्तव्यावर रुजू. नाचनखेडे येथील रामचंद्र पाटील यांची कन्या यामिनी हिच्याशी खेडगाव नंदीचे येथील ज्ञानेश्वर लुभान पाटील यांचा मुलगा मनोज यांचे लग्न ठरले. लग्नासाठी सुट्टी घेऊन मनोज गावी आला होता. पाचोरा येथे लग्न समारंभ आटपत नाही तोच मनोज यास कर्तव्याच्या ठिकाणी त्वरित बोलावणं आलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणत्याही क्षणी युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आलेत अशा सर्व जवानांना पुन्हा हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा नुकताच पाच मे रोजी विवाह संपन्न झाला होता. पण विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आले आहेत. मनोज यांनी आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला. देशसेवेसाठी अंगावरची ओली हळद आणि हातावर रंगलेली मेहंदी घेऊन मनोज आपल्या पोस्टिंगच्या ठिकाणी रवाना झालेत. सुट्टी रद्द झाल्याने लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी नववर देशासाठी बॉर्डरवर हजर झाला. त्यानंतर नववधूने प्रतिक्रिया देताना सांगितले, ऑपरेशन सिंदूरसाठी मी माझं कुंकू पाठवते, अशी प्रतिक्रिया तिने दिली आहे. मनोज यांनी घेतलेल्या धाडसी निर्णयामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.